माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील, त्यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरताय? बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे.
की आम्ही लाडली बहीण आज लावली आणि त्याच्यामुळे आम्ही आता निवडणूक जिंकू, हा गैरसमज काढा.
अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल. उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नये.
आम्ही आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, हा आमच्या लाडक्या बहिणींना आहे. की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ऑफलाईन अर्ज करण्याची अनुमती देण्यात आली आहे.
सगळ्यांना देतो, बसा.
नंबर दोन अध्यक्ष महाराज, ऑफलाईन अर्ज करताना कागदाचा फापट पसारा नसावा यासाठी सुद्धा बदल केले आणि पिवळी पत्रिका आणि भगवी शिधापत्रिका या शिधापत्रिकेच्या आधारावरच आता उत्पन्नाचा दाखला आपल्याला समजता येईल. अध्यक्ष महाराज, तिसरा निर्णय केला की या समित्यांच्या बाबतीत नगर परिषद, महानगरपालिका इथं आता वार्ड समित्या करून या समितींच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून किंवा ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ऑफलाईन हे अर्ज घेतल्या जाणार आहे. या Maharashtra च्या सर्व बहिणींना या माध्यमातून आपण आश्वस्त करतो आहे की कोणत्याही तारखेची मर्यादाच आहे असा समज कोणी करून घेऊ नये. एकतीस ऑगस्ट ही जरी तारीख असेल तरी एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा ही योजना निरंतर चालणारी योजना आहे. आणि या योजनेच्या सोबत ज्या पोर्टलची माहिती काल दिली दाखवण्यात आली कॅबिनेटमध्ये अध्यक्ष महाराज, या दोन तीन दिवसामध्ये नानाभाऊ तुमच्याही मोबाईलमध्ये जर तुम्ही ते ऍप डाउनलोड केला तर सहजपणे हा अर्ज घेतला जाईल. साधारणतःपणे शासनाचा प्रयत्न आहे की आता रक्षाबंधनाच्या दिवशीपासून या आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा अर्जाचा निपटारा सुरू करत यांच्या खात्यामध्ये पैसे जावेत.
नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती मामे माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये तीन बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात. बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे.
अरे
झोपडपट्टीत बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?
आता इथे राजकारण यांना आता जायचं सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीर करायचं असं नाही.
Point of information.
अध्यक्ष महाराज, एक गोष्टीचा उल्लेख त्या राम कदमनी केला या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, योजना यांची यांनी त्याला पोर्टलच्या माध्यमातून यांनी अर्ज भरायला सांगितले.
Kadam साहेब,
अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं हे काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, कोण देत आहे?
point of information, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे प्रत्येकानं.
मग काय चाललंय इथं? उत्तर द्या ना तुम्ही आमचं. राजकारण करताय प्रत्येकाला. मी राजकारण नाही केलं,
कदम साहेब दोन मिनिटं थांबा,
केलं त्याचा परिणाम आहे तो तिकडे बोंबलतो. असं नाहीये. आम्ही आम्ही राजकारण केलं नव्हतं. आम्ही तुम्हाला सांगितलं, जनतेच्या अडचणी सांगितल्या, आम्ही जनतेच्या अडचणी सांगितल्या तुम्हाला.
खाली बसा. नाना पटोले साहेब
माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो, मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो.
थोडक्यात थोडक्यात
हजारो बहिणी मला राखी बांधतात. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे. मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली. तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील, यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
बोलतो.
अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब
काय तुम्हाला अडचण आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय, काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय, काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
दोन मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण Maharashtra भर ही योजना, पूर्ण Maharashtra भर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.
आज अध्यक्ष महाराज, मी लाडली बहिणा योजनाच्या बद्दल काहीच बोललो नव्हतो, त्यांना त्रास होते आहे एवढंच बोललो होतो. पण या सन्माननीय सत्ता पक्षाचे आमदार ज्या पद्धतीनं त्यांना जे हिंमत आली आता की आम्ही लाडली बहीण लावली आणि त्याच्यामुळे आम्ही आता निवडणूक जिंकू, हा गैरसमज काढा. तुम्हाला आता काही इकडे सत्तेत यायचं नाहीये. तुम्ही काय केलेलं आहे?
नानाजी घेतो घेतो.
अरे तुला काही बोलत नाही ना, तुला काहीच बोलत नाही आम्ही. तुम्हाला आता काही त्याचं काही इकडे यायची संधी नाही आहे. फक्त मूळ मुद्दा असा आहे, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, जे कर्ज घेऊन महागाई जी वाढवली आणि महागाई वाढवून त्या बहिणींना त्याच्या घरची चूल बंद केली, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
पटोले साहेब पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
तुम्ही ज्या पद्धतीने हे Maharashtra राज्य कर्जात डुबवलेलं आहे, या राज्यावर तुम्ही लोकांनी नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर केलं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
देतो ना, देतो.
पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. अरे तुम्ही त्या गरीबाच्या घरचा त्याचा तोंडातला घास हिसकला आणि त्यांच्या बहिणीची आठवण आता तुम्हाला येत
मग नाना, मंत्री महोदयांना बोलू द्या.
अध्यक्ष
आहे.
मंत्री महोदय बोलताय, दोन मिनिटं मंत्री महोदयांचं उत्तर होऊ द्या.
अध्यक्ष महाराज, सन्मान, आता तुम्ही राजकारण करायला लागले. ऐका ना, हे बघा, आम्ही आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा आमच्या लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना ज्यांच्यासाठी आम्ही झटतोय, त्या शेतकऱ्यांना आहे ज्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपये साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत. हा तुम्हाला अधिकार नाही, हा अधिकार त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आहे ज्यांना वीस हजारचा बोनस दिला, त्या चौऱ्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांना आहे ज्यांना सोयाबीन कापसासाठी आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये दिला. तो आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा अधिकार त्या Maharashtra च्या, अरे Maharashtra च्या शिवभक्तांना आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कमल चिन्ह सांगितलं आहे. पहा कमल चिन्ह, ते कमल चिन्ह पहा. कोणताही शिवभक्त शेतकरी तो कमल चिन्ह पाहतोय. आणि म्हणून म्हणून तुम्ही सभागृहामध्ये, अरे काय महागाई तुमच्या सरकारमध्ये, कर्नाटकमध्ये अध्यक्ष महाराज पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, कर्नाटक पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, आश्वासनं दिली, खोटं बोलले, नरेटिव्ह केलं, नाही केलं, संविधान बदललं. आता हेच म्हणताय की आम्ही खोटं सांगितलं होतं. त्या व्हिडिओ फिरताय तुमच्या नेत्याचे.